लाडक्या बहिणींनो, सर्वात अर्जंट सूचना, तुमच्यासाठी सर्वात मोठी बातमी घेऊन आलोय. सर्वात अर्जंट ही सूचना आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ व्यवस्थित बघायला पाहिजे, कारण आता एक धक्कादायक माहिती समोर आली. लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा उघड झालाय. काल दुपारी अचानक 50 लाख महिलांना योजनेतून बाहेर काढलं गेलंय. म्हणूनच ही अत्यंत तातडीची सूचना आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, कारण एक धक्कादायक माहिती समोर आली. आता आपण या नवीन नियमात बसतो का? आपल्या अर्जाचं नेमकं काय होणार? 50 लाख अपात्र बहिणीमध्ये आपलं नाव गेलंय का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मी आज देणार आहे. काळजी करू नका, पॉइंट टू पॉइंट तुम्हाला सांगणार आहे. हा लाडकी बहीण योजनेतील सर्वात मोठा घोटाळा उघड. बऱ्याच दिवसापासून पडताळणी आता चालू होती, ती नेमकं कोणत्या हिशोबात चालू झाली सर्व व्यवस्थित समजावून सांगणार आहे. यासोबत एवढ्या लाडक्या बहिणींचा मोठा आकडा वाढला आहे. पहा, आपण 26 लाख ऐकत होतो, आता तो आकडा तर चिल्लर आहे, पण तुम्हाला जो आकडा सांगणार आहे त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला व्हिडिओ मार्फत मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. यासोबत ज्या बहिणींना अजून जून महिना पेंडिंग राहिलेला आहे, जूनचा हप्ता ज्यांना मिळालेला नाही, त्या बहिणींनी नेमकं काय विचार करायचा आहे, त्यांनी नेमकं काय करायचं आहे सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण हा व्हिडिओ तुमचे जवळपास डोळे उघडून देईल. तुमचा योजना पुढे चालू राहणार की बंद राहणार याची सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल की तुमचा लाभ चालू होईल की बंद नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला व्हिडिओ मार्फत देणार आहे. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेतील सर्वात मोठा घोटाळा उघड झालाय. या योजनेत जवळपास राज्यातील 50 लाख महिला ज्या अशा आहेत की ज्या अपात्र असूनही लाभ घेतला गेलाय. आता कालच हा आकडा वाढला, 26 लाख महिला अपात्र झाल्या होत्या हे माहिती होतं, पण आता तो आकडा वाढून 50 लाख झालाय. 50 लाख बहिणींनी हा खोटा लाभ घेतलाय. आता लाडक्या बहिणींनो, यानंतर मात्र तुम्हाला प्रश्न पडेल की आम्ही तर खरा लाभ घेतला, आम्ही पात्र आहोत, तरी आम्हाला जूनचा हप्ता आला नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने देतोय. यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे का सगळा प्रकार नेमकं काय चालू आहे, महिला बाल विकास विभागाने कशी पडताळणी केली, या पडताळणीत काय तथ्य समोर आलं, तुमचा अर्ज पात्र राहील की अपात्र राहील, जूनचा, जुलैचा, ऑगस्टचा हप्ता कसा जमा होईल. आता पहा लाडक्या बहिणींनो, 50 लाख म्हणजे जवळपास 2.5 कोटी लाडक्या बहिणी होत्या, त्यातून 50 लाख बहिणी वगळल्या. मात्र मोठा मुद्दा कोणता होता, तर मोठा मुद्दा होता एकाच घरात 3 बहिणींनी लाभ घेतला होता. पहा, एका घरात ज्या तिघा जणांनी लाभ घेतला होता, ज्यांनी ज्यांनी एका म्हणजे घरामध्ये लाभ घेतला होता 3-3 बहिणींनी, तर त्यातल्या एका एकाला वगळण्यात आलेलं आहे. तर हा आकडा मोठा होता म्हणून आकडा वाढला. आता तुमच्या घरामध्ये 2 भगिनी आहेत की 3 भगिनी आहेत, कमेंट करा. जर असतील तर, जर नसतील तरी पुढचा नियम ऐकणं गरजेचं आहे. आता दुसऱ्या नंबरचा होता महत्वाचा मुद्दा की ज्याच्याने महिला अपात्र होत आहेत, लक्षपूर्वक ऐकायचं बघा, नाहीतर रक्षाबंधनला तुम्हाला काहीच मिळणार नाही उत्पन्न.
उत्पन्नाची अट होती 2 नंबरची, उत्पन्न त्यांचं जास्त आहे, ज्या लाडक्या बहिणीला याच्यातून योजनेतून वगळण्यात आलं. पण आता तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्ट सुद्धा सांगणार आहे. जरी आता उत्पन्न जास्त असलं किंवा घरात तिघी जणी जरी असल्या तर सरकारने एक वेगळा निर्णय घेतलाय. तर काळजी करू नका, व्हिडिओ पाहत राहा, कारण काय होईल, शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिला तर तुमचा अर्ज अपात्र होणार नाही. आता बघा, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न ज्यांचं आहे त्यांना योजनेतून वगळण्यात आलं. यानंतर तिसरा महत्त्वाचा मोठा मुद्दा होता की ज्याच्यामुळे महिला बाहेर गेल्या, तो म्हणजे सरकारी नोकरी. बऱ्याचशा लाडक्या बहिणी सरकारी नोकरी असताना लाभ घ्यायच्या, त्यांच्या घरात कोणतरी सरकारी नोकर होता, मग सरकारने त्याच्यातून वगळण्याचा प्रयत्न केला. आता पुढची कारवाई काय असेल, पात्रतेबद्दल काय नवीन निकष लावण्यात आले, आता त्यानुसार तुम्हाला जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते मिळणार आहे. रक्षाबंधनला, आता रक्षाबंधनला पैसे यायचे असेल तर पुढची माहिती तुम्ही एक काम बाजूला ठेवून ऐकून घ्या. पहा, प्रश्न येतो की 50 लाखाचा आकडा थांबला का अजून वाढणार? पहा, 26.34 म्हणजे 26,34,000 महिला कालपर्यंत अपात्र होत्या. त्यानंतर आज 50 लाखाचा आकडा समोर आला, म्हणजे जवळपास 24 लाख महिला अचानक वाढलेल्या आहेत. मग आता हा 50 लाखाचा आकडा पुढे वाढेल की थांबेल? तर याचं उत्तर आहे अजून वाढणार, अजून वाढणार. लक्षात घ्या, हा आकडा अजून वाढणार आहे. मग आता तुम्ही काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐकायचं आहे. जर तुम्हाला योजनेत राहायचं असेल, योजनेमध्ये तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल तर तुम्ही लक्षपूर्वक काही कामं करायची. आता तुमच्यासोबत काय होणार या प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही काहीच करायची गरज नाही. बघा, सगळ्या प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला व्यवस्थित आज देणार आहे. अपात्र लाभार्थ्याची चुकीच्या माहितीचा लाभ घेतला म्हणजे 12 हप्त्यापर्यंत अपात्र लाभार्थ्यांनी 18,000 रुपयाचा गंडा सरकारला लावल्याचं सरकारनं सांगितलंय. आता सरकारकडून लाभ थांबवण्याची प्रक्रिया सुरू आहे. योग्य लाभार्थ्यांची नवीन यादी जाहीर केली जाणार आहे. आता त्यात मुख्यमंत्र्यांचं एक महत्त्वाचं विधान. आता बघा, एक प्रश्न उरतो. काल मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं. मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाची माहिती मीडियाला दिली. त्या स्टेटमेंटमध्ये म्हणतायत की 50 लाख अपात्र महिलांनी खोट्या पद्धतीनं लाभ घेतलाय. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही बाब उघडकीस आणून दिली होती. मात्र मुख्यमंत्री म्हणत आहेत की हे जे प्रकरण आहे ते गंभीरतेने घेतले आहे. त्यात कोणत्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, कोणत्या घरात 3-3 महिलांनी लाभ घेतला आहे, कोणत्या घरात सरकारी नोकरीला लाडकी बहीण आहे, तर कोणत्या घरामध्ये पात्रता नसूनही लाभ घेण्यात आला. यासोबत लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही गोष्ट सांगतो की मुख्यमंत्र्यांनी आणखीन एक पॉझिटिव्ह सिग्नल दिलाय. ते म्हणाले हे जे फॉर्म आहे ते सध्या स्थगित आहे. म्हणजेच काय, हे पूर्णतः डिसमिस केले नाही किंवा पूर्णतः अपात्र केले नाही, तर ते ऑटोमॅटिक सिस्टीमने हे फॉर्म फक्त बाजूला काढले आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हे जे फॉर्म बाजूला काढलेले आहे यामध्ये आम्ही मॅन्युअली म्हणजे माणसं लावून बघणार आहोत, खरंच त्यांचं उत्पन्न 2.5 लाख आहे का, खरंच त्यांच्याकडे कार आहे का, खरंच त्यांच्या घरामध्ये 3-3 महिला आहेत का, मग तिघींना लाभ भेटतो का. तर ही जी पडताळणी आहे ती मॅन्युअली होणार आहे. म्हणजे स्वतः माणसं घरोघरी जाऊन माणसं ग्राउंड लेवलला तपासणार आहे आणि मग यासोबत अपात्रतेच्या कारवाईचा निर्माण होईल. तोपर्यंत यांना होल्डमध्ये किंवा त्यांनी त्याला स्थगित ठेवलं आहे. मग त्यामुळे घाबरायची गरज नाही. हे होल्डमध्ये ठेवलेलं आहे. होल्ड म्हणजे थांबा, म्हणजे इथं त्यांना अपात्र केलेलं नाही. आता पात्रता तपासणी आणि जून महिन्याचा लाभ कसा होणार? आता जर याच्यात जर समजा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आढळलं तर मात्र 100% अपात्र. कार आढळली तर अपात्र, सरकारी नोकरी आढळली तर मात्र अपात्र. पण तोपर्यंत हे होल्ड आहे, म्हणजे जोपर्यंत घरोघरी तपासणी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण होल्ड आहे असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कदाचित याच्यातून लाडक्या बहिणी पात्र सुद्धा होतील. मग याचा अर्थ काय आला, यातून जे आहे ते तुम्ही पात्र होऊ शकता. आता मात्र ज्या लाडक्या बहिणींना जून महिना आला नाही, जून महिन्याचा हप्ता आला नाही, त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगतो. जून महिन्याचा हप्ता आला नाही मात्र तुमच्या घरात तिघे जण लाभ देत नाही, बरोबर आहे, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नाहीये, तुमच्याकडे कार नाहीये, तुम्ही सरकारी नोकरीला नाहीये, बरोबर, तरी तुम्हाला जूनचा हप्ता आला नाही, तर मग सरकारने सांगितलं आहे की अशा महिलांना काळजी करण्याची गरज नाही. जर पात्र असतील, सगळ्या गोष्टी बसत असतील, तर आता ऑटोमॅटिक सिस्टीमने, ऑटोमेशननी लाभार्थ्याचा लाभ थांबवला आहे. परत मॅन्युअली चेक करून जर तुमचा असा जर अर्ज खरा असेल, तुम्ही जर सगळ्या पात्रतेत बसत असाल तर तुमचा लाभ पूर्ववत करण्यात येणार आहे आणि तुमच्या सगळ्या हप्त्यासोबत तुमचा सगळा लाभ मागचा दिला गेला आहे. आता फॉर्ममधला शेरा पुनर्नोंदणी कशी होणार? दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने सांगितलं की जर या लाडक्या बहिणींकडे जर गोष्टी आढळल्या मग त्या फॉर्म पुढे शेरा देण्यात येईल. शेरा म्हणजे तुम्हाला समजून येईल की तुमचा फॉर्म कशामुळे अपात्र झाला. तो शेरा कसा असेल, तुमच्या फॉर्मवर असं लिहून येईल किंवा मेसेज येईल की 2.5 लाखापेक्षा तुमचं उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म अपात्र केला. मग मात्र फॉर्मवर शेरा देईल की अपात्र कारवाई 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त, असं तुमच्या हातात लिहून येईल. मग तुमच्या हातात काय आहे, तर तुम्ही काय करणार, हा जो शेरा आहे यावरून तुमच्या लक्षात येईल की तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. मग तुम्ही यामध्ये काय करणार, आता तुम्ही समजून घ्यायचं आहे, तुम्ही सरकारला प्रूफ करणार, म्हणजे सरकारला तुम्ही प्रूफ दाखवणार तुमचा उत्पन्नाचा दाखला, मग तुम्ही उत्पन्नाचा सर्टिफिकेट काढणार, पुन्हा एकदा नोंदणी करणार. हे सगळ्या बेनिफिट तुमच्यासाठी आलेला आहे. सगळ्यात हे जे आहे फायदा महिलांना दिलेला आहे. कारण की यात एकच गोष्ट आहे की समजा तुम्ही या उत्पन्नात बसत नसाल, सरकारला गंडा घालण्याचा तुम्ही प्रयत्न केला नाही, ज्या गरजू बहिणी आहेत त्या लाभ सुखानं घेऊ द्या, दुसऱ्यांचाही फायदा होत असेल, तुमचं उत्पन्न चांगलं असेल तर तुम्ही भानगडीत पडू नका. आता यानंतर मात्र सरकारने एक पॉझिटिव्ह निर्णय घेतलेला आहे. सगळे फॉर्म होल्डर आहेत, हे अपात्र झालेले नाही, हे होल्डर आहेत. मग यातून ते परत एकदा चेकिंगमध्ये जातील, मग चेकिंगमध्ये समजतील की कोण आहे, म्हणजे साधारणपणे ही जी संख्या आहे 50 लाखावरली ती कदाचित कमी होऊन 40 लाख, 30 लाख, 20 लाख, 10 लाखापर्यंत येऊ शकते. मात्र ज्या ज्या गरीब बहिणी आहेत त्यांना याच्यातून वगळण्याचा सरकारने कुठलाही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्ही घाबरता कशाला, हा प्रश्न पुन्हा पुन्हा सांगतो, घाबरायची गरज नाही. तुम्हाला आता फक्त वाट बघायची आहे. ज्यांचा जून महिन्याचा हप्ता नाही त्यांना जुलै महिन्याचे पैसे आले नाही, मात्र फॉर्ममध्ये जायचंय, बघायचं आपले पैसे आले असतील तर कशामुळे नाही आले, शेरा चेक करायचा आहे. ज्या लाडक्या बहिणी सगळ्या प्रक्रियेत बसतात तरी त्यांना लाभ आला नाही, त्यासाठी सरकारला परत एकदा प्रूफ करून सरकारला तुम्ही त्या ठिकाणी काही दिवसात पात्र करण्यासाठी मॅन्युअल चेकिंग होईल आणि हा लाभ तुमचा पूर्ववत होईल, कारण की प्रक्रिया होल्डवर ठेवलेली आहे. आता एक कमिटी अभ्यास करीत आहे, प्रत्येक डोर टू डोर त्या ठिकाणी म्हणजे घरोघरी जाऊन एक तपासणी होणार आहे. कोणाच्या घरात कार आहे, कोणाच्या घरी 3-3 लाभार्थी आहे, कोणाचं उत्पन्न वाढलेलं आहे, तर अशा पद्धतीत तपासणी होईल आणि त्यानंतर हा 50 लाखाचा आकडा कदाचित 10-15 लाखापर्यंत कमी होऊ शकतो. त्यामुळे घाबरायची गरज नाही. तुम्ही जर परफेक्ट असाल, खरंच गरजू असाल तर तुमचा फॉर्म जो आहे कधीच रद्द होणार नाही. जरी झाला, त्याच्यामध्ये एखादा शेरा आला तर त्या शेरानुसार तुम्ही काम करून घ्यायचं आहे. आता परत एकच म्हणणं आहे की तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी, घरात कार नसावी, कोणी इन्कम टॅक्स भरत नसावं, दुसऱ्या नाव कोणत्या मोठ्या प्रॉपर्टी नावावर नसावे, तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तुम्ही याच्या पात्रतेत बसणं गरजेचं आहे, तर आणि तरच लाभ त्यामुळे होणार आहे. आणि जर तुम्ही याच्यात बसत असाल तर घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, तुमचा लाभ थांबलेला नाही, तुमचा लाभ पूर्वनियोजित होईल आणि त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. आता फॉर्ममध्ये कोणता शेरा येतो ते बघणं गरजेचं आहे. कदाचित डबल चेकिंग देखील करून तुम्हाला पात्र करू शकतात. त्यामुळे अपेक्षा ठेवा, होप ठेवा, घाबरू नका. अपात्र असाल तर अपात्र होईल, कारण गरीबाला कोणी अपात्र करू शकत नाही. तुमचं काही नसेल तर अपात्रतेची कारवाई होणार नाही, तुम्ही पात्र व्हाल एवढी निश्चित त्या ठिकाणी बाळगा. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.